इचलकरंजी उपकोषागार कार्यालयाकडून मुद्रांक विक्रेत्यांची गोची, मुद्रांक व्यावसायिक संघाकडून मुद्रांक विक्री बंद करण्याचा निर्णय. इचलकरंजी येथील उपकोषागार कार्यालयातून मागणीप्रमाणे मुद्रांकाचा पुरवठा केला जात नाही. तसेच 100 रुपयांचे 300 मुद्रांक घेतल्यानंतरच 500 रुपयांचे 30 मुद्रांक दिले जातात. याबाबतचा कोणताही शासन आदेश नसताना उपकोषागारातील अधिकारी मनमानी कारभार करत आहेत. मुद्रांक विक्रेत्यांना वेठीस धरलं जात असल्याचा आरोप करत कोल्हापूर जिल्हा मुद्रांक व्यावसायिक संघ इचलकरंजी यांच्या वतीनं मुद्रांक विक्री बंद करण्याचा निर्णय घेतला आहे व आपली मुद्रांक विक्री रजिस्टरसह दुय्यम निबंधकाकडे जमा केली आहे.
प्रतिज्ञापत्रे, संचकारपत्र, वाटणीपत्र, पतसंस्था कामी, लग्न नोंदणीवेळी भाडे, सामंजस्य करार, प्रतिज्ञापत्र, खरेदी विक्री व्यवहाराचे प्रतिज्ञापत्र, करारपत्र, बँक न्यायालय कामकाजासाठी पूर्वी 100 रुपयाचे मुद्रांक वापरले जायचे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर 100-200 रुपयाचे मुद्रांक बंद करण्याचा निर्णय शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने घेतला होता. परिणामी 100 रुपयाच्या मुद्रांकावर होणाऱ्या कामासाठी 500 रुपयांचा मुद्रांक वापर होऊ लागला आहे. त्यामुळे 100 व 200 रुपयाचे मुद्रांक वापरणं नागरिकांकडून बंद झाल्याने 100 रुपयाचे मुद्रांक विक्रेत्यांकडे पडून आहेत. परिणामी 500 रुपयांच्या मुद्रांकांची मागणी वाढल्याने मुद्रांक विक्रेत्यांनी 500 रुपयांच्या मुद्रांकांची वाढती मागणी नोंदवली आहे. परंतु उपकोषागार अधिकारी हे 100 रुपयाचे 300 मुद्रांक घेतल्यानंतर 500 रुपयांचे फक्त 20 मुद्रांक देत आहेत. त्यामुळे मुद्रांक विक्रेत्यांची गोची झाली आहे. मुद्रांक विक्रेत्यांच्या मागणीनुसार मुद्रांकांचा पुरवठा करण्यात यावा अशी मागणी मुद्रांक विक्रेत्यांची असून याबाबत मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार नोंदवूनही यामध्ये कोणताही बदल झाला नाही. त्यामुळे उपकोषागार कार्यालयातून मागणीप्रमाणे मुद्रांकांचा पुरवठा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोल्हापूर जिल्हा मुद्रांक व्यावसायिक संघ इचलकरंजी यांनी मुद्रांक विक्री बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचे निवेदन सहदुय्यम निबंधक अभिजित देशपांडे यांना दिलं आहे. तसेच शहरातील सर्व मुद्रांक विक्रेत्यांनी आपल्याकडील मुद्रांक विक्री नोंदी रजिस्टर ही सहदुय्यम निबंधकाकडे जमा केले आहेत. जोपर्यंत मागणीप्रमाणे पुरवठा होत नाही तोपर्यंत मुद्रांक विक्री सुरू करणार नसल्याचा निर्णय संघटनेने घेतला असल्याचे संघटनेचे अध्यक्ष संजय घोरपडे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी विश्वनाथ घाटगे, सुनीता मोरबाळे, विजयकुमार हावळे, श्रीकांत हणबर, संजय घोरपडे, स्मिता जाधव, PG सुतार यांच्यासह बरेच मुद्रांक विक्रेते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.